स्थानिक गुन्हा शाखेच्या कारवाईत जबरी चोरी 2 व घरफोडी 14 गुन्ह्यांच्या उघडकीस आले असून 5 आरोपी अटक तर सोने चांदीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने अशोक लांडे यांनी अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी स्वतंत्र समांतर तपास पथके तयार करून नमूद गुन्ह्याचे यशस्वी उकल, गुन्ह्यातील आरोपींचा शोध आणि गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना केल्या होत्या. या सूचनेच्या आधारे पोलीस तपास पथकांनी ग्राम बिरेगाव तांडा, जिल्हा जालना येथून बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे वय 22 वर्ष, राहणार विरेगाव, तालुका जालना, विलास साहेबराव पवार वय 25 वर्ष, राहणार रामपुरी, अमोल सुरेश पवार वय 19 वर्ष, राहणार मंगरूळ, तालुका घनसावंगी, जिल्हा बीड, दीपक मारुती शिंदे वय 20 वर्ष, राहणार विरेगाव तांडा, जिल्हा जालना, पांडू गंगाराम पवार राहणार मंगरूळ, तालुका घनसावंगी या आरोपीवर अटक कारवाई 1 जानेवारी 2024 रोजी करण्यात आली. सदर पोलिसांना पोस्ट खामगाव शहर बोरखेडी चिखली येथील गुन्ह्यामध्ये अद्याप पावे तो ट्रान्सफर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई व तपासादरम्यान आरोपींनी दिलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. यात जबरी चोरीचे 2 व घरफोडीचे 14 असे एकूण 16 गुन्हे उघडकीस आले. आरोपी यांच्याकडून 105 ग्राम सोने किंमत 6,51,000 रुपये, 264 ग्राम चांदी किंमत 20,064 रुपये तसेच गुन्ह्याशी संबंधित हत्यारे मुद्देमाल एकूण 6,71,064 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच इतर गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर कारवाई करणे बाकी आहे. तसेच इतर गुन्ह्यात आरोपी ट्रान्सफर झाल्यानंतर संबंधित गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. गुन्ह्यातील फरारी आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक एन लांडे प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथके तयार करण्यात आले असून सदर पथककडून गुन्ह्यामध्ये फरारी आरोपींचा कसोशीने शोध घेण्यात येत आहे.